Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, police Maza News मध्ये आपलं स्वागत. आता आपण आहोत लालबागच्या राजाच्या इथे. आपण पाहू शकतो, खूप मोठ्या प्रमाणात इथे नागरिकांची दर्शनासाठी गर्दी आहे. लालबागचा राजा हा सुप्रसिद्ध असा गणपती आहे आणि सुप्रसिद्ध असल्यामुळे इथे अगदी पहिल्या दिवसापासून ते विसर्जनाच्या दिवसापर्यंत दर्शनासाठी खूप मोठ्या रांगा लागलेल्या असतात. खूप मोठ्या संख्येनं इथं भाविक दर्शनासाठी येत असतात. रात्रंदिवस इथे अगदी 12-12 तास सुद्धा रांगेमध्ये इथे उभे राहतात आणि आपल्या प्रशासन, त्यासोबतच वाहतूक विभाग, मुंबई पोलीस प्रशासन हे सगळे, त्यासोबतच लालबागच्या राजाचे जे मंडळचे कार्यकारी आहेत किंवा ते पदाधिकारी कार्यकर्ते आहेत, ते सुद्धा दिवस रात्र यासाठी मेहनत घेत असतात. ही गर्दी आपण पाहू शकता, अलोट गर्दी इथे आहे आणि कंटिन्यू आपण पाहू शकतो की दर्शनासाठी इथे खूप मोठ्या प्रमाणात इथे रीघ आणि रांग लागलेली आहे.
Police Maza News तर्फे गणपती माझा उपक्रमात सहभागी व्हा. आपल्या घरातील किंवा मंडळातील गणपती सजावटीचा 2 मिनिटांचा सुंदर व्हिडिओ तयार करा आणि आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवा. Police Maza News या यूट्यूब चॅनलवर आपल्या सजावटीचे व्हिडिओ दाखवले जातील आणि त्यातून 5 उत्कृष्ट सजावटीची निवड केली जाईल. तेव्हा लवकरात लवकर आमच्या व्हॉट्सअपवर आकर्षक सजावटीचे व्हिडिओ पाठवा. यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 7977201298. अधिक माहितीसाठी भेट द्या www.policemaza.com.